नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? Vanjari Sisters and Family या चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत. तर मंडळी, आता उन्हाळा काय म्हणतोय? अहो भयंकर वाढलाय. त्यामुळेच आज मी तुमच्यासोबत अतिशय सोपी आणि चुटकीसरशी तयार होणारी लस्सीची रेसिपी घेऊन आली आहे. आज आपण दोन प्रकारच्या लस्सी मिक्सरमध्ये बनवतोय, त्यामुळे झटपट तयार होतात आणि फ्लेवरिंग कसं करायचं ते पण मी सांगणार आहे. चला तर मग सुरुवात करूयात. तर मिक्सरच्या जारमध्ये मी सगळ्यात आधी घेत आहे 0.75 कप एवढं दही. तर माझा हा कप आहे 250 mlचा. तुम्ही कुठल्याही साईजचा कप इथे यूज केला ना तरीही चालेल, पण दही आपल्याला 0.75 कप एवढंच घ्यायचं आहे. आणि यासोबतच आपण यामध्ये ॲड करणार आहोत थोडंसं पाणी किंवा दूध. का करायचं ॲड? कारण बघा, जर तुम्ही लस्सी फक्त दह्यापासून बनवली ना तर तुम्ही फ्लेवर्ड दही खाताय की काय असं वाटतं किंवा स्मूदी पिताय की काय असं वाटतं. त्यामुळे त्याला ना थोडंसं बॅलन्स करण्यासाठी, त्याचा आंबटपणा कुठेतरी स्टेबल राहावा यासाठी आपण यामध्ये पाणी किंवा दूध काहीतरी ॲड करायचंच असतं. तर मी या ठिकाणी दूध ॲड करणार आहे. आणि अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे जे दही आहे ना ते आपल्याला फ्रेश घ्यायचं आहे, म्हणजे जास्त आंबट नसावं ते चवीला, जेणेकरून लस्सी पिताना खूप जास्त हेवी किंवा घशामध्ये आंबट लागत नाही. तर मी यामध्ये पाव कप एवढं दूध ॲड केलं आहे. आणि आता अर्थातच फ्लेवरिंगसाठी मी इथे स्ट्रॉबेरी क्रश यूज करते आहे, कारण सगळ्यात आधी आपण स्ट्रॉबेरी लस्सी बनवून घेतोय, तर कुठल्याही ब्रँडचा क्रश तुम्ही इथे यूज करू शकता. साधारणपणे 2.5 ते 3 टेबलस्पून एवढा क्रश आपल्याला यामध्ये टाकायचा आहे. आणि यासोबतच आपण यामध्ये ॲड करतोय साखर. तर मी इथे 2 टेबलस्पून साखर यूज करते आहे. तुम्हाला तुमच्या आवडीप्रमाणे गोडी कमी जास्त करायची असेल तर नक्कीच करू शकता. आणि सगळ्यात शेवटी आपण यामध्ये टाकत आहोत 3 ते 4 बर्फाचे खडे. तर आता या सगळ्या गोष्टी मिक्सरमधनं आपल्याला मस्तपैकी 3 ते 4 मिनिटासाठी फिरवून घ्यायच्या आहेत, जेणेकरून बर्फ, साखर सगळ्या गोष्टी एकदम छान एकत्र ब्लेंड होतील आणि एकदम क्रीमी लस्सी आपली तयार होईल. तर याच्या आधी मी तुम्हाला पारंपरिक पद्धतीने पण लस्सी शिकवलेली आहे. त्याच्यामध्ये मी 4 प्रकार तुम्हाला शिकवले होते. पान लस्सी, चॉकलेट लस्सी, गुलकंद लस्सी आणि ड्रायफ्रूट लस्सी. तर ते 4 प्रकार पण अतिशय कमाल आहेत, एकदम ऑथेंटिक पद्धतीने आपण बनवल्यात. जर तुम्हाला तो व्हिडिओ बघायचा असेल तर नक्की बघा, इथे आय बटनवरती आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी त्याच्या लिंक देतीये. तर आता ही लस्सी मी सर्व करते ग्लासमध्ये आणि तुम्ही बघू शकता काय मस्त स्मूथ क्रीमी असं याचं टेक्स्चर आहे. तर आता अर्थातच ही फक्त लस्सी नाही आहे, तर आपण बनवतोय lassi with icecream. त्यासाठी याच्यामध्ये 1 स्कूप व्हॅनिला आईस्क्रीम मी ॲड केलेला आहे. तर हे व्हॅनिला आईस्क्रीम पण मी फक्त 3 गोष्टींपासून घरातच बनवलं आहे, तर त्याचाही व्हिडिओ आहे चॅनलवर, तर त्याची पण लिंक मी इथे आय बटनवरती आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. तर मग कसं दिसतंय हे लस्सी विथ आईस्क्रीमचं कॉम्बिनेशन? अतिशय कमाल आणि बघताच क्षणी प्यावंसं वाटतंय ना? अहो खूप जबरदस्त प्रकार आहे हा, कारण लस्सी ही थोडीशी आंबट गोड आणि त्याच्यामध्ये थंडगार असं गोड गोड व्हॅनिला आईस्क्रीम, हे ज्यावेळी आपण एकत्र करून ब्लेंड करून खातो ना त्यावेळी खूपच भारी लागतं. नक्की ट्राय करून बघा हे कॉम्बिनेशन, कारण लस्सी आणि आईस्क्रीम दोन्हीच्या रेसिपीज अगदी सोप्या आहेत. चला तर मग आता आपण बनवूयात pineapple lassi with icecream of course.
तर त्यासाठी मी मिक्सरच्या जारमध्ये पुन्हा एकदा ॲड करत आहे 0.75 कप म्हणजेच 3/4 कप दही आणि 1/4 कप एवढं दूध. आणि यासोबतच आपण यामध्ये टाकणार आहोत अर्थातच पायनॅपल क्रश. तर जे केक बनवतात ना त्यांच्या घरामध्ये जनरली कुठल्याही किंवा वेगवेगळ्या फ्लेवरचे क्रश अवेलेबल असतात. तर तुम्हाला जो फ्लेवर इथे बनवायचा आहे ना त्या फ्लेवरचा क्रश तुम्ही इथे ॲड करू शकता. तर मी इथे पुन्हा एकदा साधारणपणे 2.5 ते 3 टेबलस्पून एवढा क्रश या मिक्सरच्या जारमध्ये ॲड करते. तर 0.75 कप दह्यासाठी 3 टेबलस्पूनपेक्षा जास्त क्रश वापरू नका, कारण काही गरजच नाही आहे, नाहीतर मग सगळा क्रशचाच फ्लेवर त्या लस्सीला लागेल आणि जी ऑथेंटिक आंबट गोड दह्याची टेस्ट असते ना ती कुठेतरी हरवून जाते. त्यामुळे क्रश लिमिटमध्येच वापरायचे. तर बघा, यामध्ये मी 2 टेबलस्पून साखर ॲड केलेली आहे, 3 ते 4 बर्फाचे खडे टाकलेले आहेत आणि आता आपण 3 ते 4 मिनिटांसाठी ही लस्सी मिक्सरमधनं छान चर्न करून घेऊयात, मस्त फिरवून घेऊयात. तर येस, अशा पद्धतीने आपली ही पायनॅपल लस्सी पण तयार आहे. तर याच प्रकारे तुम्ही तुम्हाला आवडतील त्या फ्लेवरमध्ये flavoured lassi बनवू शकता. ठीक आहे. तर आता ही सुद्धा फक्त लस्सी नाही आहे, तर lassi with icecream आहे. त्यासाठी ऑफकोर्स याच्यावरती सुद्धा एक स्कूप व्हॅनिला आईस्क्रीम. तर इथे पण तुम्ही थोडंसं व्हेरिएशन करू शकता. तुम्ही स्ट्रॉबेरी लस्सीमध्ये स्ट्रॉबेरी आईस्क्रीम टाकू शकता किंवा पायनॅपल लस्सीमध्ये पायनॅपल आईस्क्रीम पण यूज करू शकता जर तुम्हाला व्हॅनिला नको असेल तर. सो मंडळी, हा होता आजचा व्हिडिओ. कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, खूप जास्त शेअर करा. पुन्हा भेटेनच मी नवीन व्हिडिओमध्ये, पण त्याआधी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्या शेजारचं बेल आयकॉन क्लिक करून ऑलवरती सिलेक्ट करून ठेवा. चला तर मग भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत take care, bye bye, stay happy.